30 घरफोड्या करणारे चोरटे कैलास आणि जयप्रकाश 19 लाखांच्या मुद्देमालासह शहापूर पोलिसांच्या जाळ्यात. शहापूर पोलीस ठाणे हद्दीत 25 डिसेंबर 2025 रोजी घरफोडी चोरीची मोठी घटना घडली होती. अज्ञात आरोपींनी फिर्यादींच्या घराचा कडी कोयंदा तोडून घरातील सोने चांदीचे दागिने व रोख रक्कम असा एकूण 13,74,857 रुपयांचा मुद्देमाल चोरून नेला होता. या प्रकरणी शहापूर पोलीस ठाण्यात भारतीय न्यायसंहिता 2023 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेऊन पोलीस अधीक्षक ठाणे ग्रामीण डॉक्टर DS स्वामी, अपर पोलीस अधीक्षक अनमोल मित्तल व उपविभागीय पोलीस अधिकारी मिलिंद शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक मुकेश ढगे यांच्या नेतृत्वाखाली विशेष पथक तयार करण्यात आले. सीसीटीव्ही फुटेज व तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे कैलास चितामण मोरे व जयप्रकाश राजाराम यादव यांना अटक करण्यात आली. चौकशीत आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिली असून त्यांच्याकडून 149.84 ग्रॅम सोने, 250.600 ग्रॅम चांदी, 2 लाख रुपये रोख रक्कम व गुन्ह्यात वापरलेली स्विफ्ट कार असा एकूण 19,94,540 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. आरोपींविरुद्ध यापूर्वीही अनेक गुन्हे दाखल असल्याचं निष्पन्न झाले असून पुढील तपास शहापूर पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक आलोक खिस्मतराव करत आहेत. ठाणे येथून उपसंपादक राज पाटील यांची रिपोर्ट.